जिल्हा परिषद प्राथमिक शाळा बुऱ्हाणपूर येथे वार्षिक स्नेह संमेलनाचा कार्यक्रम नूतन सभापती सुभाषजी आव्हाड सर तसेच नूतन जिल्हा परिषद सदस्य सोमनाथ पाचरणे यांच्या उपस्थितीत संपन्न झाला. पाहूया या कार्यक्रमाचे काही क्षणचित्रे.
जामखेड तालुक्यातील आणि सोनेगाव केंद्रातील बऱ्हाणपूर शाळेचा वार्षिक स्नेहसंमेलन कार्यक्रम अगदी उत्साहात पार पडला. यावेळी विविध गुणसंपन्न विद्यार्थ्यांचा सत्कार करण्यात आला. तसेच वर्षभर शाळेसाठी आर्थिक मदत व योगदान करणाऱ्या दानशूर व्यक्तीचा सत्कार यावेळी शाळेच्या वतीनं करण्यात आला. या कार्यक्रमासाठी पंचायत समितीचे सभापती माननीय सुभाष आव्हाड सर, जिल्हा परिषद सदस्य सोमनाथ पाचरणे, सोनेगाव केंद्रप्रमुख लक्ष्मीकांत देशमुख, जामखेडचे केंद्रप्रमुख मुकुंद सातपुते, धोंडपारगाव दत्तवाडीचे मुख्याध्यापक व आदर्श शिक्षक इनामदार सर, जामखेडचे शिक्षक नारायण राऊत सर, उद्योगपती मोहन साळवे, आदर्श कवी भालचंद्र कोळपकर, नान्नज गावचे माजी सरपंच संतोष पवार, पत्रकार समीर शेख, बऱ्हाणपूर शाळेचे शिक्षक तथा मुख्याध्यापक काकासाहेब कुमटकर सह तालुक्यातील शिक्षक व इतर कर्मचारी आणि बऱ्हाणपूर शाळेचे विद्यार्थी, ग्रामस्थ बहुसंख्येने उपस्थित होते. यावेळी बऱ्हाणपूर ही एक शिक्षकीय शाळा असली तरी ती प्रगतीपथाकडे घेऊन जाण्यासाठी शाळेचे सर्वेसर्वे मुख्याध्यापक काकासाहेब कुमटकर यांनी आर्थिक, सामाजिक आणि सर्व स्तरातील परिश्रम घेतले. यामुळे उपस्थित मान्यवरांसह सभापती सुभाष आव्हाड यांनी त्यांचा सत्कार केला. तसेच शाळेच्या व्यवस्थापन कमिटीच्या वतीनं उपस्थित मान्यवरांचाही सत्कार करण्यात आला. यावेळी आदर्श कवी भालचंद्र कोळपकर यांनी आपली कविता सादर करून उपस्थितांची दाद मिळवली. तसेच उपस्थित मान्यवरांनी कार्यक्रमाचे पूजन करून या शाळेच्या कामासंदर्भात शुभेच्छापर मनोगत व्यक्त केले. त्यानंतर विद्यार्थ्यांनी आपली सांस्कृतिक कार्यक्रम सादर करून उपस्थितांची दाद मिळवली व शाळेसाठी बक्षीसरूपी मदत मिळवून दिली. या कार्यक्रमातून जातीय सलोखा व सामाजिक प्रबोधन करून विद्यार्थ्यांनी उत्कृष्ट कलाकुसरीचे कार्यक्रम करून एक सामाजिक जबाबदारी सांभाळल्याचे चित्र जाणवत होते. हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी मुख्याध्यापक काकासाहेब कुमटकर सह शालेय व्यवस्थापन कमिटी यांनी विशेष परिश्रम घेतले.
अतिशय छान अशा प्रकारचं वातावरण या ठिकाणी निर्माण झालेलं आहे. म्हणजे आपण एकटे नाहीत अशा प्रकारची भावना निश्चितच या शिक्षकांच्या मनामध्ये निर्माण झालेली असेल. संपूर्ण तालुक्यातली शिक्षकांची टीम या ठिकाणी त्यांच्या मदतीला धावून आलेली आहे. खरोखरच आनंद वाटतो. आणि अशा प्रकारची जी काही स्नेहसंमेलनं संपूर्ण तालुक्यामध्ये सध्या आयोजित केलेले आहेत. आपली जी चिमुकले आहेत, फक्त चार भिंतीच्या आतलं शिक्षण त्यांना देऊन चालणार नाही, तर त्यांच्या अंगामध्ये असणारे जे काही कलागुण आहेत त्या कलागुणांचा विकास होणं हे देखील त्या शिक्षणाबरोबरच महत्त्वाचं असतं.
पाऊस नाही पाणी नाही धान कस पेरू, पाऊस नाही पाणी नाही धान कस पेरू, विठू तुझ्या वारीची या वाट कशी धरू, विठू तुझ्या वारीची या वाट कशी धरू. अरे पाऊस नाही पाणी नाही धान कस पेरू, विठू तुझ्या वारीची या वाट कशी धरू, विठू तुझ्या वारीची या वाट कशी धरू. अरे कुठे नेऊन ठेवले रे ढग काळे काळे, हिरव शिवार पाहायला आसुसले रे डोळे. अरे कुठे नेऊन ठेवले रे ढग काळे काळे, हिरव शिवार पाहायला आसुसले रे डोळे. ओल बिगरानी आता काय मी करू, ओल बिगरानी आता काय मी करू, विठू तुझ्या वारीची या वाट कशी धरू, विठू तुझ्या वारीची या वाट कशी धरू. अधे मध्ये धारा पडल्या त्याही गेल्या आटून, काळजा परी शिवार आपलं सारं गेलं फाटून. अरे आधे मध्ये धारा पडल्या त्याही गेल्या आटून, काळजा परी शिवार आपलं सारं गेलं फाटून. दुबार तिबार पेरलं तेही लागे मरू, दुबार तिबार पेरलं तेही लागे मरू, विठू तुझ्या वारीची या वाट कशी धरू, विठू तुझ्या वारीची या वाट कशी धरू. तुझ्या भेटीसाठी पंढरी वारीत मी येईल रे, गुरढोर बोडक्या राणी जीव मागे राहील रे. अरे तुझ्या भेटीसाठी पंढरी वारीत मी येईल रे, गुरढोर बोडक्या राणी जीव मागे राहील रे. पेच पडलं मनी माझ्या डोळे लागे झरू, पेच पडलं मनी माझ्या डोळे लागे झरू, विठू तुझ्या वारीची या वाट कशी धरू, विठू तुझ्या वारीची या वाट कशी धरू. शेतकरी छळण्याची थांबव तुझी खोड, ओला सुका दुष्काळ वाईट तरा मोड. अरे शेतकरी छळण्याची थांबव तुझी खोड, ओला सुका दुष्काळ वाईट तरा मोड. वेळेवर पावसाची कर प्रथा सुरू, वेळेवर पावसाची कर प्रथा सुरू, विठू तुझ्या वारीची या वाट कशी धरू, विठू तुझ्या वारीची या वाट कशी धरू. अरे पाऊस नाही पाणी नाही धान कस पेरू, पाऊस नाही पाणी नाही धान कस पेरू, विठू तुझ्या वारीची या वाट कशी धरू, विठू तुझ्या वारीची या वाट कशी धरू.
Vishwa Darshan news, Burhanpur.